ओम नमस्ते गणपतये. त्वमेव प्रत्यक्ष तत्त्वमसि, त्वमेव केवलं कर्तासि, त्वमेव केवलं धर्तासि, त्वमेव केवलं हर्तासि, त्वमेव सर्व खल्विदं ब्रह्मासि, त्वं साक्षादात्मासि नित्यं. ऋतुं वच्मि, सत्यं वच्मि, अवत्वमाम, अववक्तारम्, अवश्रोतारम्, अवदातारम्, अवानुचानं शिष्यम्, अवपश्चातात्, अवपुरस्तात्, अवोत्तरातात्, अवदक्षिणातात्, अवचोर्ध्वातात्, अवाधरातात्, त्वं सर्वतो मा पाहि पाहि सम्मन्तात्, त्वं वाङ्मयस्तं चिन्मया, त्वं आनंदमयस्तं ब्रह्ममया. नमस्कार मित्रांनो, सर्व गणेश भक्तांना नमस्कार. आपण पाहतात Doctor H M Khairnar चिंतन आणि मंथन यूट्यूब चॅनल. गणेशोत्सव सुरू आहे, दरवर्षीच तो सुरू असतो, येतो. म्हणजे भाद्रपद चतुर्थीला, शुद्ध चतुर्थीला गणेशाचं आगमन होतं आणि अनंत चतुर्दशीपर्यंत उत्सव सर्वत्र साजरा केला जातो. घराघरामध्ये उत्सव साजरा होतो. गौरी गणपतीचाही उत्सव असतो, गणपतीचाही उत्सव असतो. कुठे दीड दिवसाचा, कुठे पाच दिवसाचा, कुठे सात दिवसाचा, अकरा दिवसाचा, असे विविध प्रकारचे आणि कालावधीचे गणेशोत्सव आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये सुद्धा, देशाच्या बाहेरसुद्धा साजरे केले जातात. तो उत्सव, गणपती बाबाचा उत्सव साजरा केला जातो. आणि हे गणपती अथर्वशीर्ष आपण ऐकत आहात. गणपती अथर्वशीर्ष हे खूप छान आणि सुंदर असा रचना आहे आणि ही रचना समजून घेणं आणि त्याचा आनंद घेणं हा सुद्धा एक वेगळा आभास असतो, हे लक्षात घ्या. सर्वत्र ज्या काही उत्सवामध्ये एक आनंदी वातावरण असतं, मंगलमय वातावरण असतं, टाळ मृदुंगाचा तो गजर, त्याच्यानंतर ते अथर्वशीर्ष पठण आणि एक मंगलमय वातावरण असतं, आरत्यांचा तो नाद सर्वत्र. आता आपण अथर्वशीर्ष जे आहे त्याचा एक थोडासा अर्थ समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. ओम नमस्ते गणपते म्हणजे गणपती बाप्पा देवा गजानना माझा तुला नमस्कार. आता हा गणपती म्हणजे कसा आहे, सर्व गणांचा अधिपती. अशा गणपतीला माझा नमस्कार, अशा गणेशाला माझा नमस्कार असं इथे म्हटलेलं आहे. म्हणजे मी नमस्कार करतोय, जो कोणी पूजा अर्चा करतो तो, किंवा आवर्तन करतो, पठण करतो तो, म्हणजे सर्वच त्याच्यामध्ये आले.
ओम नमस्ते गणपतये त्वमेव प्रत्यक्ष तत्वमसी, तूच सर्व तत्वांचा अधिदाता आहेस, तूच सर्व तत्व आहेस. म्हणजे तत्व म्हणजे काय? ही सृष्टी, ब्रह्मांड जे काय आहे ते सजीव निर्जीव सर्व सृष्टीचा तूच एक तत्व आहेस. त्वमेव कर्ताशी, तूच याचा कर्ता आहे, निर्माण करता आहे. त्वमेव धर्ताशी, याचा पालन पोषण रक्षण करणारा तूच आहेस. त्वमेव केवलम हर्ताशी, म्हणजे याचा विलय विनाश करणारा सुद्धा तूच आहे. आता इथे एक गोष्ट लक्षात घ्या की आपण ब्रह्मा विष्णू महेश असं ऐकतो, पाहतो, म्हणजे ऐकलेलं आहे अनेक वेळेला. ब्रह्मा म्हणजे उत्पत्ती देवता, विष्णू पालन पोषण करणारा देवता आणि रक्षण करणारा देवता, आणि ब्रह्मा विष्णू महेश, महेश म्हणजे लय करणारी देवता, नाश करणारी देवता. पण इथे काय म्हटलेलं आहे, सगळं काही करणारा तूच आहेस. म्हणजे याचा अर्थ असा निघतो इथे की ब्रह्मा विष्णू आणि महेश यांचंसुद्धा कार्य गणपती बाप्पाच नियंत्रित करतात आणि त्यांच्यामार्फत ते करून घेत असतात. ब्रह्मा विष्णू आणि महेश यांना ते एक वेगळे विभाग त्यांनी वाटून दिले आहेत असं आपल्याला म्हणता येईल. आणि त्वमेव प्रत्यक्ष सर्व खालविदम, म्हणजे तूच सर्व काही या ब्रह्माचा सृष्टीचा निर्माण करता आहे, सर्व काही तूच आहेस, तूच प्रत्यक्ष साक्षात आत्मा आणि परमात्मा आहेस. त्वम साक्षात परमात्माशी असं ते म्हटलेलं आहे. त्वमेव वच्मी सत्यम वच्मी, म्हणजे मी हे सत्य आणि खरं ते सांगतोय. अववक्तारम अवश्रोतारम अवदातारम अवानुचानम शिष्यम, म्हणजे काय आहे की मी हे जे काही सांगतोय तुझ्या ते सगळं काही खरं आहे, ते सत्य आहे. मी तुझे वर्णन करणारा आणि तुझ्या गुणांचं वर्णन करणारा, तुझे ते गुण ऐकून घेणारा, श्रवण करणारा, या सगळ्यांना तू त्यांचं रक्षण कर, त्यांना चांगली बुद्धी दे, अशा प्रकारची हे आहे. जो तुझं आधा आराधना करतो, ज्यांची पूजा अर्चा करतो आणि हे जे साहित्य ज्यांनी निर्माण केलेलं आहे पूजा अर्चाचे, साधना उपासनेचे, त्यांना पण चांगली बुद्धी दे आणि त्यांचंही रक्षण कर. अवानुचानम शिष्यम म्हणजे गुरुग्रही शिक्षण घेणारा असा मी, म्हणजे समाजामध्ये सतत शिक्षणच चालू असतं जन्मापासून मरेपर्यंत असं आपण म्हणतो. म्हणजे अवानुचानम शिष्यम, मी जे काही हे शिक्षण घेतो आहे गुरुग्रह इथे समाजामध्ये असेल, शाळेमध्ये असेल, महाविद्यालय असेल, असं माझं तू रक्षण कर. कुठून? अवपश्चातात अवपुरस्तात अवउत्तरातात अवदक्षिणात, पूर्वेकडून, पश्चिमेकडून, उत्तरेकडून, दक्षिणेकडून, असं तू माझं देवा गणेशा माझं रक्षण कर, म्हणजे सगळ्यांचं रक्षण कर. जो जो हे पठण करेल, जो वाचन करेल त्या सगळ्यांचं रक्षण कर, असा अर्थ इथे अभिप्रेत आहे. अवचोर्ध्वातात अवाधरातात सर्वतो मा पाही पाही संमंतात त्वं वाङ्मयस्त्वं चिन्मया त्वं आनंदमयस्त्वं ब्रह्ममया. म्हणजे तू फक्त माझं पूर्वेकडून, पश्चिमेकडून, उत्तरेकडून, दक्षिणेकडून सांभाळ कर असं नाही, रक्षण कर असं नाही, तर वरच्या दिशेने, खालच्या दिशेने, म्हणजे काय, की चहू दिशांनी तू माझं रक्षण कर, ज्याला आपण दशदिशा म्हणतो, या दशदिशांनी तू माझं रक्षण कर देवा गणेशा, असा त्याचा इथे अर्थ आहे. आणि पुढे काय म्हणते, त्वम वाङ्मयास्तम चिन्मया, तूच वाङ्मय म्हणजे काय, वाचा, भाषा, लिहिणं, शब्द हे सगळं तूच आहेस, त्याच्यातनंच तू आनंद निर्माण करतोस आणि तोच खरा आनंद आहे. आणि त्वमेव चिन्मया म्हणजे हे काय आहे की तूच सर्व आनंद आहे आणि तुझीच ही सगळी रूपं आहेत, असं हे सगळं इथे कुठेतरी छानपैकी म्हटलेलं आहे. आजच्या भागामध्ये आपण एवढंच हे पाहूया. पुढच्या भागामध्ये पुढचा भाग गणपती अथर्वशीर्षेचा आपण समजून घेणार आहोत. गणपती बाप्पा मोरया. मित्रांनो, आपल्याला हे आवडलं असेल असं मला वाटतं. Doctor H M Khairnar चिंतन आणि मंथन यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सगळ्यांना पाठवून द्या ही प्रार्थना.